Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
आजकालच्या धावपळीच्या जीवनशैलीत आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. चुकीच्या खाण्याच्या सवयींमुळे शरीराला योग्य पोषण मिळत नाही. मात्र सुपरफूड म्हणून ओळखला जाणारा आवळा आरोग्यासाठी वरदान ठरतो. रोज एक आवळा खाल्ल्यास शरीरात व्हिटॅमिन सीचा पुरवठा होतो. कोलेजन निर्माण होऊन त्वचा व केस निरोगी राहतात. वजन कमी होण्यास मदत होते, मुरुमे कमी होतात आणि सांधेदुखीपासून आराम मिळतो. तज्ज्ञांच्या मते 2 आठवड्यात शरीरात सकारात्मक बदल दिसून येतात. दररोज एक आवळा खा, निरोगी जीवनशैलीकडे पहिले पाऊल टाका.